नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी भरती 2024मध्ये जी काही भरती होणार आहे त्या संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. तर काय आहे नेमकं अपडेट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध प्रकारचे निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यापैकी अंगणवाडी भरती संदर्भातला निर्णय जाणून घेऊया. राज्यातील सर्व मिनी अंगणवाड्यांचे होणार श्रेणीवर्धन. तर काय आहे माहिती? एकात्मिक बालविकास सेवेतील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रांमध्ये श्रेणीवर्धन करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळालेली आहे. या अंगणवाडी केंद्राकरिता प्रत्येक एक याप्रमाणे 13,011 मदतनीसांची पदे देखील भरण्यात येणार आहे. तर एकंदरीत 13,011 मदतनीसांची पदे भरण्यात येणार आहे. त्याची जाहिरातसुद्धा निघणार आहे. प्रत्येकी 25 अंगणवाडी केंद्रासाठी मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका अशा एकूण 520 पदे निर्माण करण्यात येणार आहे. पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझरच्या सुद्धा जागा आहेत आणि अंगणवाडी मुख्य सेविकासाठी सुद्धा जागा आहेत. अंगणवाडी मदतनीसांना साडी व गणवेशाकरिता रक्कम, त्याचप्रमाणे औषधोपचाराचे साहित्य संच दिले जाणार. या श्रेणीवर्धनासाठी 116 कोटी 42 लाख रुपये खर्चात मान्यता मिळालेली आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे होती अंगणवाडी भरती 2024 संदर्भातील महत्त्वाची अपडेट. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.